पालघर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी वादळी पावसाने अनेक भागात नुकसान केले आहे. विशेषतः विक्रमगड तालुक्यातील अनुदानित मान आश्रम शाळेवर शुक्रवारी अचानक आलेल्या वादळाने थेट हल्ला चढवला. या वादळी वाऱ्यामुळे शाळेच्या इमारतीवर असलेले पत्रे उडून गेले असून लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. सदर शाळा जव्हार आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येते. वादळाच्या तडाख्यामुळे शाळेच्या परिसरातील अनेक झाडे उन्मळून पडली. यातील काही झाडे थेट इमारतीवर कोसळली. त्यामुळे छपरावरची पत्रेही उडाले आणि काही ठिकाणी भिंतींनाही तडे गेले आहेत. शाळेची संपूर्ण इमारत आणि विद्यार्थ्यांचे निवासी वसतिगृह यावर याचा गंभीर परिणाम झाला आहे. सध्या शाळा उन्हाळी सुट्टींसाठी बंद असली तरी 15 जूनपासून शाळा पुन्हा सुरू होणार आहे. मात्र या नुकसानीमुळे विद्यार्थ्यांना राहण्याची आणि शिकण्याची मोठी गैरसोय निर्माण होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे ही आश्रमशाळा निवासी असून आदिवासी भागातील गरीब आणि दूरवरून येणाऱ्या विद्यार्थ्यांचे शिक्षण आणि निवास या दोन्ही गोष्टींसाठी ही शाळा महत्त्वाची आहे. शाळेचे प्राथमिक मुख्याध्यापक रमेश माळी यांनी नुकतेच घटनास्थळी जाऊन पाहणी केली. त्यांनी शाळेचे नुकसान संस्था संचालकांना कळवले असून या परिस्थितीवर तातडीने उपाययोजना करण्याचे आवाहन केले आहे. तसेच त्यांनी समाजातील सामाजिक संस्था, स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना मदतीसाठी पुढे येण्याचे आवाहन केले आहे. तर या संदर्भात ते काय म्हणाले आहेत ते पाहूयात.
विटा सर्व कोसळून पडलेल्या आहेत. याप्रमाणे हे सर्व नुकसान आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26 हे 16 जूनपासून सुरू होत असून त्यासाठी हे दुरुस्ती होणे खूप गरजेचे आहे. तसेच या मागच्या बाजूला झाड मोडून व्यायामशाळेवरती पडलेले आहे, ह्याचीसुद्धा पत्रे फुटलेले आहेत.
आपण बघत असाल याप्रमाणे हे सर्व नुकसान जे शाळेसाठी अत्यावश्यक गोष्टी आहेत, या अत्यावश्यक गोष्टींचं नुकसान झालेलं आहे आणि हे शाळा भरण्यापूर्वी दुरुस्ती होणं खूप आवश्यक आहे. या बाजूने हे बघितलं तर अनेक झाडे वरचेवर मोडून पडलेले आहेत. हे वसतिगृहाच्या मागची बाजू आहे, जिथं काही शिल्लक राहिलेलं नाही. धन्यवाद. मी रमेश सखाराम माळी, प्राथमिक मुख्याध्यापक, अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा मान. काल दिनांक 23/5/2025 रोजी सायंकाळी 5च्या दरम्यान अवकाळी पावसाचा वादळी पाऊस आल्यानंतर अतिशय त्या वादळी पावसामध्ये शाळेचं न भरून येणारं असं नुकसान झालेलं आहे. मुलांच्या वसतिगृहावरील पूर्णपणे छप्पर, गॅल्वनाईजचे पाईप, कैच्या यासहित पत्रे उडवून नेली. यामध्ये लाईट फिटिंग, पंखे आणि पत्रे पूर्णपणे फुटलेले आहेत. वरती सोलर पॅनल बसवले होते, ते सुद्धा बाहेर वाऱ्याने उडवून नेलेले आहेत आणि अशा प्रकारचं पूर्णतः नुकसान झालेलं आहे. जवळजवळ 3 ते 3.5 लाखाचं नुकसान आहे. आणि 16/6/2025 रोजी शाळा सुरू होते आणि मुलांच्या वसतिगृहासाठी त्यांना राहण्यासाठी सोय करणे हे आता आमच्यावरची जबाबदारी आहे. ती पूर्ण करण्याचे आम्ही पूर्णतः प्रयत्न करू. मुलांना राहण्याची व्यवस्था कशी करता येईल याच्याकडे आता पूर्णपणे आम्ही कामाला लागू. त्याचबरोबर झाडं जी होती जवळजवळ 25 ते 30 मोठी मोठी झाडं काही उन्मळून पडली तर काही अर्ध्यावरच मोडलेली आहेत. त्यामुळे सुद्धा बरंच शाळेच्या इमारतींचं नुकसान झालेलं आहे. या वादळी पावसामुळे झालेल्या नुकसानीबाबत मी व आमचे माध्यमिक मुख्याध्यापक श्री अरुण यशवंत भोईर यां दोघांनी मिळून संस्थेकडे पाठपुरावा केलेला आहे. त्याचबरोबर वर्षभर आमच्या विद्यार्थ्यांसाठी मदत करणारे जे सर्व देणगीदाते आहेत यांच्याशी सुद्धा चर्चा सुरू आहे. आम्हाला ते नक्कीच मदत करतील यांची आम्हाला खात्री आहे आणि त्यांच्या मदतीने, संस्थेच्या मदतीने आम्ही हे नुकसान नक्कीच भरून काढू आणि येणाऱ्या दिवसामध्ये ज्या दिवशी शाळा सुरू होईल त्या दिवशी पूर्णपणे सुविधा मुलांना उपलब्ध होतील याची आम्ही खात्री देतो. धन्यवाद.
News police reporter Madhav Tala, Vikramgad Maan.